स्वर्गीय अजयदादा मधुकर घुडे यांच्या 30व्या स्मृती जन्मदिवसाच्या निमित्ताने सोमवार दिनांक 25 डिसेंबर 2023 रोजी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. दिवंगत अजयदादा घुडे यांच्या स्मृती जन्मदिवसानिमित्त आणि त्यांच्या आठवणींना उजाळा मिळावा व त्यांचे कार्य असेच पुढे जात राहावे या दृष्टिकोनातून सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, सांस्कृतिक, रोजगारविषयक उपक्रम स्वर्गीय अजयदादा घुडे चॅरिटेबल ट्रस्ट महाराष्ट्र राज्य ही संस्था राबवत असते. विविध प्रकारच्या उपक्रमांचे ही संस्था नियमित आयोजन करत असते. अजयदादा घुडे यांच्या स्मृती जन्मदिनानिमित्त काही कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. सोमवार दिनांक 25 डिसेंबर 2023 रोजी संध्याकाळी 5 ते 6 या वेळेत स्मृती दिवसानिमित्त विनम्र अभिवादन व प्रतिमा पूजन, सायंकाळी 6 ते 7 वाजता हरिपाठ, सायंकाळी 7 ते 8 भजन, भैरवनाथ प्रसारिक भजन मंडळ उंबरपाडा, गायक सदाशिव घुडे, बाळकृष्ण घुडे, तबलावादक सचिन घुडे, निलेश घुडे. रात्री 8 ते 9 वाजता भोजन, रात्री 9 ते 11 वाजता पिंगळा कीर्तन स्वरभूषण कृष्णा महाराज राऊत बीड असे हे कार्यक्रम होणार आहेत. तरी आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे आवाहन स्वर्गीय अजयदादा घुडे चॅरिटेबल ट्रस्ट महाराष्ट्र राज्य यांनी केले आहे. बाळकृष्ण मोरेश्वर घुडे, मधुकर मोरेश्वर घुडे, विष्णू सदाशिव घुडे यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन दीपक घुडे, भास्कर घुडे, अरुण घुडे, भरत दळवी हे करणार आहेत. अजयदादा घुडे फाउंडेशन, ग्रामस्थ मंडळ उंबरपाडा व सरळगाव परिसर यांच्या वतीने या कार्यक्रमाची व्यवस्था केली जाणार आहे. कार्यक्रमाचे ठिकाण सायलीला बिल्डिंग, किन्हवली रोड, सरळगाव, तालुका मुरबाड.
प्रिय अजय, पत्रास कारण की आज तुझा जन्मदिवस, अभिष्ट चिंतन सोहळा, पण तो आज स्मृती जन्मदिन झालाय. तुझ्या कर्तृत्वाने सजलेला प्रत्येक क्षण आठवावा, हास्याच्या कारंजाने तयार झालेला झरा जिवंत राहावा, सामाजिक हिंदोळ्यावर बाणा तुझा कोरावा, हा आठवणींचा झुला कायम काळजात झुलत राहतोय. उंबरपाडा गावच्या प्रतिष्ठित कुटुंबात तुझा जन्म झाला. मला आठवतंय तो दिवस 25 डिसेंबर 1993चा. आपलं सगळं घुडे कुटुंब खुश झालं होतं. नाणी आणि आपणना तर आकाश ठेंगणं वाटत होतं. तुझं अजय नाव ठेवलं आणि तू अजय होऊन जगलास. तुझं बालपण म्हणजे बाळ श्रीकृष्णासारखं, प्रभू श्री रामचंद्रासारखं आणि बाळ शिवाजी राजासारखं. संपूर्ण उंबरपाड्याचा जणू युवराजच. लहानपणापासून तुला कुटुंबाची एकता जपण्यात किती समाधान असायचं.
आप्पा आणि नाणींना तर प्रचंड अभिमान तुझा, तुझी शिस्त, तुझं प्रेम सगळ्याचाच. नाणींना सारखं वाटायचं माझा अजय असा, माझा अजय तसा, माझा अजय असा. आज नानी प्रत्येक वेळेला जेव्हा तुझ्या रूममध्ये जाऊन बघते ना, माझा अजय बसला असेल का, नाही दिसत तू. आप्पांचा मान, आप्पांचा सन्मान, आप्पांची आदरयुक्त भीती सगळं सगळं जपत राहिलास. वेळोवेळी विजयला सांगत राहिलास, 11च्या आत घरात गेलं पाहिजे बरं, नाहीतर आप्पा मारतील. आप्पा मारतील म्हणून तू कधी घरात आलाच नाहीस. आप्पांचा असणारा सन्मान, आप्पांचा असणारा शब्द, आप्पांची असणारी प्रतिष्ठा हे सगळं तंतोतंत तुझ्या काळजात रुतवत राहिलास, जगत राहिलास. एखादा गरजू तुझ्याजवळ यायचा, तुझी ओळख असो अथवा अनोळखी असो, तू मोठ्या मनाने त्याची मदत करायचास. पोरांपासून थोरांपर्यंत प्रत्येकाला तू आपला माणूस वाटत राहिलास कायमचा. मला आठवतंय, तू प्रत्येक वेळी समाजासाठी एकतेचा दुवा होत राहिलास. शैक्षणिक क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो, सांस्कृतिक क्षेत्र असो, परंपरा प्रामाणिकपणे जपत राहिलास. अजय, मनाला पटतच नाही रे तुझा अकस्मात जाणं. नावापुढे कुमार लावायच्या वेळी कैलासवासी लागला, पण तू आजही उंबरपाडा, सरळगावच्या, मुरबाडच्या प्रत्येकाच्या हृदयात अजय आहेस, जिवंत आहेस. माणूस किती जगला यापेक्षा कसा जगला याला नक्कीच महत्व आहे. आणि तुझं जगणं हे समाज उपयोगी, लोककल्याणकारी होतं. तोच विचार, तोच वसा पुढे सातत्यानं सुरू ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. वाहन चालवताना कोणाचा जीव जाऊ नये ना, म्हणून अजय दादा घुडे फाउंडेशनच्या वतीनं हेल्मेट वाटप करताना तुझा भाऊ विजय, मित्र मनोज, नाणी, अप्पा, भाऊ विष्णू, वैभव, अक्षय सगळ्यांचेच डोळे पाणावले होते. गणेश, प्रकाश, गीतेश, राहुल, हर्षल सगळ्यांचेच. प्रत्येकाला वाटत होतं अजय दादा येईल इथे, पण शोधतोय रे आम्ही तुला प्रत्येक माणसाच्या हृदयात.
संध्याकाळच्या दिवे लागण्याच्या वेळेला जेव्हा हरिपाठाचा अभंग कानावर पडतो ना, तेव्हा आप्पा नाणींना असं वाटतं माझा अजय तिथे जाऊन बसला असेल का? उंबरपाडा सरळगावच्या परिसरात जेव्हा हर्षल दादाच्या भजनांचा आवाज त्याच्या कानांवर येतो ना, तेव्हा त्याची एक एक फरमाईश आणि गावातल्या प्रत्येक मुलाला एकत्र घेऊन त्या भजनाची गोडी लावण्याचा प्रयत्न, तो प्रयत्न, तो आनंद आता नाही अनुभवायला मिळणारही नाही. पण आप्पा, नाणी, विजय, आपलं सगळं कुटुंब, परिवार, मित्र, मुरबाड तालुका सगळ्यांच्याच वतीनं शब्द देतो तुला, आम्ही चालवू वसा तुझा, तू सदैव आठवणीत राहशील कायम तुझ्या विचारांनी असा. पण काय करू, वेड मन आहे, नाही ऐकत. वाटेला डोळे लावून बसलेत. ती नाणी बघ, तुझ्या रूम मध्ये जाऊन येते, माझा अजय आला असेल का? संध्याकाळची 6 वाजून गेले, 11 वाजायला आले की विजयला आवाज येतो तुझा, 11 वाजायच्या आत घरी गेलो पाहिजे, आप्पा मारतील आपल्याला. तो आवाज नाही येत आता. पण तरीही सगळे वाटेला डोळे लावून बसलेत, आत्ताच अजय येईल आणि मला घट्ट मिठी मारेल. उभ्या पहाडाची छाती असणारे आप्पा, समाजाचा उद्धार करणारे आप्पा आज काळजातल्या काळजात स्वतःशीच आसवांनी रडतायत. ती नाणी तिच्याही काळजाची कालवा कालव होती. प्रत्येकाला वाटतं आमचा अजय येईल. प्रत्येक जण तुझ्याकडे आस लावून बसलेत रे, आणखी नाही लियवत. आजच्या या 26व्या स्मृती दिनानिमित्त हे शब्द प्रपंच इथेच थांबवतो. सदैव तुझ्या आठवणीत तुझा भाऊ.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.